नमस्कार. क्रांतीसुर्य महात्मा जोतिबा फुले यांचा आज स्मृती दिवस. 11 एप्रिल त्यांचा वाढदिवस असतो. वाढदिवस म्हणजे काय? जयंती. हां, तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांचं शोषण करणाऱ्या अनेक प्रथा थांबवल्या. त्यांनी अख्खं आयुष्य, संपूर्ण आयुष्य त्यांनी स्त्रियांना सन्मानाने जगता यावं, बहुजनांना सन्मानाने जगता यावं याच्यासाठी त्या सावित्रीमाई आणि ज्योतिबांनी संपूर्ण त्यांचं आयुष्य दिलं. हां, त्या ज्योतिबांना आपण आज आठवण करूयात. अनेक शोषणकारी प्रथा त्या काळात होत्या, जसं की केशवपनाची प्रथा होती. काय प्रथा होती केशवपनाची? तर एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिला टक्कल करून अंधाऱ्या कोठडीमध्ये कोंडलं जायचं. अडगळीचं सामान जसं पडू देतात ना तसं. मग तिने लग्नाला जायचं नाही, तिने कुठल्याही आनंदात सहभागी व्हायचं नाही, तिने चांगले कपडे घालायचे नाही, तिने चांगलं जेवण करायचं नाही. तर काय करायचं तिने? फक्त जिवंत राहायचं नाईलाजाने. कारण का? तर तिचा नवरा वारलाय. हां, मग तिने काय करायचं? तर तिला टक्कल केली जायची आणि अंधाऱ्या कोठडीत कोंडून दिलं जायचं. टक्कल का? तर ती सुंदर दिसू नये याच्यासाठी. कारण तिचं सौंदर्य कोणासाठी होतं? तर तिच्या नवऱ्यासाठी होतं. आणि मग आता तो गेला तर तिने सुंदर दिसून काय करायचं ना? तर अशा पद्धतीने तिला अंधाऱ्या कोठडीत कोंडलं जायचं. म्हणजे स्त्रियांचं स्वतःचं असं काही आयुष्यच नव्हतं, स्वतःचं काही आनंदच नव्हता, स्वतःचं काही जीवनमानच नव्हतं, सर्व तिच्या नवऱ्याशी संबंधित होतं. असा तो काळ होता. प्रचंड शोषण त्या काळात स्त्रियांचं होत होतं. आणि आज अनेक विधवा स्त्रिया ज्या सन्मानाने जगू शकतायत, अगदी आमदार खासदार होत आहेत, कोणी नगराध्यक्ष होत आहे तर कोणी नगरसेवक होत आहे आणि वेगवेगळ्या राजकीय सामाजिक पद भूषवत आहेत, आनंदाने जगतायत. तर त्याचं मुख्य कारण आहे की त्या काळामध्ये विधवा स्त्रियांना जे जनावरासारखं वर्तणूक त्यांच्यासोबत केली जायची, की त्यांना माणूस न समजता त्यांना एखाद्या वस्तूसारखं समजलं जायचं, तर ते महात्मा फुलेंनी बंद केलं. केशवपनाची प्रथा त्यांनी बंद केली. सर्व न्हावी समाजाचा त्यावेळेला संप घडवून आणला. त्यावेळेला कुठलेही व्हॉट्सअप, फेसबुक, मोबाईल नव्हते, पण तरी देखील त्यांनी सर्व न्हावी समाजाला आवाहन केलं आणि सांगितलं सर्व न्हावी बांधवांना की तुमच्या बहिणी त्या, त्यांच्या केसांना हात लावू नका. आणि त्यांनी संप केला आणि त्यांनी असं सांगितलं की जे कोणी ह्या ब्राह्मण समाज होता की ज्याला असं वाटायचं की ही प्रथा त्यांनी निर्माण केलेली होती, त्यांनी सांगितलं की तुम्ही केस तुम्ही तुम्ही घ्या तुमच्या हातात कैच्या. सर्व न्हावी समाजाने त्यांना असं सांगितलं की तुम्ही कैच्या हातात घ्या, तुम्हीच केस कापा तुमच्या महिलांचे, आम्ही महिलांच्या केसांना हात लावणार नाहीत. अशा पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यावेळेला केशवपनाची प्रथा बंद केली. त्या काळात सतीची पण प्रथा होती.
हां, नवरा मेल्यानंतर बाईला जिवंत जाळलं जायचं त्याच्यासोबत. अहो, एक साधा भाकर करताना नॉर्मल चटका लागला हाताला तरी आपण 4 तास फू फू करत बसतो. तर त्या काळात ती बाई जिवंत जाळली जात असेल तर काय वेदना असेल त्या बाईची, काय भयानक त्रास होत असेल तिला. आज जे आपल्या विधवा भगिनी, मुली, आई आपल्या डोळ्यासमोर आहे, विचार करा बरं का, ही प्रथा जर बंद झाली नसती तर त्यांच्यासोबत काय झालं असतं? तर त्या काळात ही प्रथा देखील त्यांनी पुढाकार घेऊन बंद केली. त्यांनी समाजाला प्रश्न विचारला की बायको मेल्यानंतर पुरुषाला सता जाताना पाहिलंय का तुम्ही? त्याला मारतात का, जिवंत जाळतात का त्याला बायको मेल्यानंतर? मग जर त्याला बायको मेल्यानंतर जिवंत जाळलं जात नाही तर तिला का जिवंत जाळायचं? दोघांसाठीचे वेगवेगळे नियम का? दोघंही माणसं आहेत, दोघंही स्वतंत्र व्यक्ती आहेत. मग एकासोबत एकाला श्रेष्ठ आणि दुसऱ्यासोबत एवढी वाईट वर्तणूक का? त्याचं शोषण का? असे प्रश्न फुलेंनी विचारले. बाईच्या नावाने अंधाऱ्या कोठडीत रडत बसणारे पुरुष आहेत का? असे प्रश्न फुलेंनी विचारले. आणि त्यावेळेला लोकांना प्रश्न पडू लागले. फुलेंनी लोकांना प्रश्नांकित केलं की तुम्ही तुमच्या आया बहिणींसोबत असं कसं वागू शकतात? अरे माणसं आहेत ती, जनावरं नाही आहेत टक्कल करून बसवायला आणि जिवंत जाळायला. अशा पद्धतीने महात्मा फुलेंनी संतापले आणि त्यावेळेला केशवपनाची आणि सतीची प्रथा बंद झाली. मग स्त्रियांचं हे शोषण होताना स्त्रिया का गप्प आहेत, बोलत का नाहीत? त्याचं कारण असं आहे की त्यांचं शिक्षण झालेलं नाही. कमी वयात लग्न व्हायचं, ज्याच्यासोबत लग्न व्हायचं त्याला मुली पालक समजायच्या. आता हाच आपला देव असं म्हणून तो मारझोड करेल, ठोकेल, सर्व त्या सहन करायच्या. पर्याय शिल्लक नसल्यामुळे सर्व नाईलाजाने सहन करत होते. नवऱ्याच्या घरून मरूनच परत ये अशी जी काही प्रथा होती त्याच्यामुळे त्या सर्व नाईलाजाने सहन करत होत्या. त्यावेळेला त्या कुठेही दाद मागायला जाऊ शकत नव्हत्या. आणि मग ज्या वेळेला फुलेंना असं लक्षात आलं की याचं मुख्य कारण आहे की त्यांचं शिक्षण नाही, अज्ञान, हे अज्ञानामुळे त्या त्यांचं शोषण सहन करतायत, बोलू शकत नाहीये, शिक्षण नाहीये, हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला महात्मा फुलेंनी स्त्रियांना शिकवायला पाहिजे असा आग्रह धरला. आणि त्यासाठी त्यांनी आधी सावित्रीमाई फुलेंना शिकवलं, घरून त्याची सुरुवात केली. सावित्रीमाई आणि ज्योतिबांनी मुलींची शाळा काढली. ज्या वेळेला सावित्रीमाई मुलींच्या शाळेकडे जात त्यावेळेला सावित्रीमाईंना पण प्रचंड त्रास झाला.
शेण माती फेकलं गेलं त्यांच्या अंगावर. ते असं नाही म्हटल्या, आपल्याला काय करायचं आहे, मी तर शिकली ना, माझं तर भलं झालं ना, मला तर चांगला नवरा मिळालेला आहे ना, मला काय घेणं देणं आहे समाजाशी, असं नाही म्हटलंय सावित्रीमाई. तर सावित्रीमाई पण ज्योतिबांच्या सोबतीने ताकदीने बरोबरीने उभ्या राहिल्या. त्यांना ज्योतिबांचं म्हणणं पटलं आणि स्त्रियांवरचं शोषण कमी व्हावं, त्यांना माणसासारखं वागणूक मिळावी, त्यांचा स्वतंत्र व्यक्ती म्हणूनचा स्वीकार व्हावा, याच्यासाठी सावित्रीमाई पण ज्योतिबांसोबत बाहेर पडल्या. त्यांनी मुलींची शाळा सुरू केली म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वडिलांवर, गोविंदराव तात्यांवर दबाव आणला काही लोकांनी, जे कर्मदरिद्री होते, ज्यांना असं वाटत होतं की स्त्रिया शिकल्या तर त्यांनी बनवलेल्या अन्नामध्ये आळ्या पडतील किंवा स्त्रिया शिकल्या तर त्यांचे कमी वयात नवरे मरतील. आज तुम्ही पाहतायत, तुम्ही तुमच्या घरात ज्या मुली महिला शिकलेल्या आहेत त्यांनी शिजवलेल्या अन्नामध्ये आळे किडे काही पडलेले नाहीत. याच किंवा सरसकट शिकलेल्या सगळ्याच मुली विधवा झालेल्या नाहीत. याचा अर्थ काय आहे की ते कोणी जे मूर्ख लोक सांगत होते, एक तर ते समाजाची फसवणूक करत होते, एक तर ती घाणेरडी शोषणाची चुकीची परंपरा ते काहीतरी त्यांच्या स्वार्थासाठी सांगत होते, किंवा ते बिंडोक किंवा त्यांना ती समजच नव्हती असं म्हणू आपण, काही असेल. पण मात्र त्यांनी ज्योतिरावांचे वडील जे होते गोविंदराव तात्या, त्यांच्यावर दबाव आणला आणि नाईलाजाने गोविंदरावांना ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंना घराबाहेर काढावं लागलं. पण तरी ते असं म्हटले नाहीत की मला काय करायचंय, मी काय लोकांसाठी घर सोडू, तुमच्या पोरी आहेत, शिकवा नका शिकवा, जिवंत जाळा, असं नाही म्हटले. तर त्यांनी त्यांच्या निश्चयापासून ते हटले नाहीत आणि ते घराबाहेर पडले दोघं नवरा बायको, आणि तरी आणि त्यांनी त्यांचं मुलींचं शिक्षणाचं जे कार्य होतं ते सुरू ठेवलं. शिक्षणातून त्यांना खरं खोट्याची समज निर्माण व्हावी, त्यांनी शोषणाच्या विरोधात बोलावं, अन्यायाच्या विरोधात बोलावं, स्वतःचं व्यक्ती म्हणूनचं स्थान स्वीकारावं, स्वतःला माणूस म्हणूनचा स्वीकार करावा, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा स्त्रियांनी, याच्यासाठी फुलेंचा हा अट्टहास होता. त्यांनी केशवपन आणि सतीप्रथा बंद केलीच, पण त्यांनी पुनर्विवाहाची पण पद्धत सुरू केली. रघुनाथ जनार्दन आणि नर्मदाबाई नावाच्या ज्या बाई होत्या, असे जे होते रघुनाथ जनार्दन आणि नर्मदाबाई, तर त्यांचा पहिला पुनर्विवाह महात्मा ज्योतिबा फुलेंनी लावला. मला आता साल आठवत नाही, पण त्यावेळेला त्यांनी पहिला विवाह लावला. आणि अशा पद्धतीने विधवा झालेल्या स्त्रियांना, म्हणजे जर पुरुषाची बायको मेली तर तो आठवडाभर पण घरात बसत नाही, तो लगेच सर्व आनंदात सहभागी होतो, सर्व पद्धतीचे नवीन कपडे घालतो, चांगलं अन्न खातो, लगेच नवीन बायको करतो. तर मग स्त्रियांवरच हा अन्याय का, असा प्रश्न विचारत पहिला पुनर्विवाह महात्मा ज्योतिबा फुलेंनी लावून दिला.
आणि अशा पद्धतीने स्त्रियांना तिचा नवरा मेल्यामध्ये तिचा काहीच दोष नाही, तो त्याच्या कर्माधर्माने मेला, त्याच्यामुळे त्याचा दोष म्हणजे त्याचं मरणाचं खापर तिच्यावर फोडू नये असं म्हणत तिला पुन्हा जगण्याची संधी मिळावी, पुन्हा तिच्या आयुष्यात आनंद फुलावा याच्यासाठी तिचा पहिला पुनर्विवाह हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी लावून दिला. तर आपण सर्व स्त्रियांनी महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल प्रचंड कृतज्ञ राहिलं पाहिजे. मी आजही जेव्हा फुले वाचते ना, ज्या वेळेला त्यांची गाथा वाचते, त्यांनी केलेले कामं वाचते, आजही माझ्या डोळ्यात पाणी येतं. असं वाटतं जणू काही फुले आपल्या आजूबाजूलाच आहेत, आपल्याला ताकद देत आहेत लढायला, बोलायला, असंच वाटतं. ते म्हणतायत की सोबत आहे तुमच्या, मी सांगितलेला विचार सोबत आहे, तो घेऊन पुढे चालत राहा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आपण त्या फुलेंचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं, ज्योतिबांचं, ज्योतिबा म्हणजे बाप, हां, त्यांचं स्मरण करूया आणि त्यांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवत त्यांनी सांगितलेला विचाराचा प्रचार प्रसार करूया. व्हिडिओ आवडला असेल तर मला किंवा व्हिडिओमध्ये अजून काही वेगळं अपेक्षित असेल तर मला कमेंट्स करून जरूर कळवा. आज फुलेंचा स्मृती दिवस आहे, 11 एप्रिलला त्यांची जयंती असते, वाढदिवस असतो. सर्व महिला भगिनींनी त्या दिवशी खरं तर गोडधोड घरात बनवलं पाहिजे, नवीन कपडे घातले पाहिजे, दारापुढे रांगोळी काढली पाहिजे आणि फुलेंच्या जन्माचं 11 एप्रिलला स्वागत केलं पाहिजे. स्मृतिदिनाच्या दिवशी त्यांना आठवण करून त्यांना thanks म्हटलं पाहिजे की तुम्ही होतात म्हणून आज आम्ही सन्मानाने जगू शकतोय, शिकू शकतोय आणि आम्हाला एक प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. आम्ही शोषणाच्या विरोधात बोलू शकतोय आणि ते कशामुळे, तर फक्त तुमच्यामुळे. Thank you.